Ram Kadam यांच्याकडनं आज दहीहंडी आयोजित केलेली आहे. कशा प्रकारचा उल्हास आहे, जल्लोष आहे?
भारतातली ही सगळ्यात मोठी दहीहंडी आहे आणि गेली पंधरा वर्षापासून या घाटकोपरमध्ये आम्ही साजरी करतो. सर्व गोविंदा पथकांची अगोदरच आपण सगळ्यांचा विमा काढलाय. आनंदात जल्लोषात हा सण आपण साजरा करायचा.
आजच्या या दहीहंडीमध्ये कोण कोण विशेष व्यक्ती असणार आहे? कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये राजकीय वातावरण आहे, विधानसभेची निवडणूक आहे, ढवळून निघणार आहे.
हा श्रीकृष्ण जन्माचा सोहळा आहे, याला आपण राजकारणाशी जोडणं योग्य होणार नाही. पण आता राजकीय व्यक्ती जेव्हा साजरी करतात अशा प्रकारचा कार्यक्रम, तर स्वाभाविकपणे त्याला लोक राजकारणाशी जोडतात. पण ही गेली मी पंधरा वर्ष करतोय, दरवर्षी करतोय. निवडणूक असेल तरी करतो, नसेल तरी पण करतोय. आज राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक इतरही आमदार, खासदार, मंत्री अपेक्षित आहेत. मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक अभिनेत्र्या, अनेक कलाकार, हिरो हिरोईन्स ते देखील अपेक्षित आहेत. त्याच्यासोबत गोविंदांच्या पथकांसाठी या ठिकाणी स्टेजवर मनोरंजनाचा कार्यक्रम देखील असेल. पण मनोरंजनातून एक संदेश की आई वडील हे साक्षात परमेश्वर आहेत आणि आपलं आरोग्य हीच खरी आपली संपत्ती आहे, हा संदेश देणारी ही दहीहंडी.
अ, कदमजी, आम्ही येताना बघितलं काही ठिकाणी बॅनर लागलेले आहेत, मुफ्तमध्ये विचार उपचार, नेमकं काय आहे ते? मोफत उपचार.
आपण काय करतोय, आपण माझे मोठे भाऊ दिलीपदादा कदम यांच्या स्मरणार्थ आपण पूर्ण घाटकोपरमध्ये घराघरात जाऊन प्रयत्न आहे की डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत त्यांची आरोग्य तपासणी करायची, रक्त तपासायचं, आवश्यकता असेल C T scan, X ray, M R I सगळं करायचं आणि त्याच्यातून जे पेशंट्स असतील त्याचं मोफत ऑपरेशन करून देण्याचा ही मिशन आहे आमचं. आणि गेली पंधरा वर्ष मी मोफत ऑपरेशन लोकांचे करून देतो. तर त्याच मिशनला माझ्या मोठे बंधू दिलीपदादांच्या स्मरणार्थ आपण आणखी मोठं करतो.
अ, आज गोविंदा मोठ्या प्रमाणात येणार, त्यांच्यासाठी काय संदेश देणार?
सगळ्या गोविंदांना जल्लोषात साजरं करा. हे काही श्रीमान उद्धव ठाकरेंचं सरकार नाही, हे नका करू ते नका करू सांगणार. हे सरकार गोविंदांच्या पाठीशी उभं आहे. माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सगळे गोविंदांच्या पाठी उभे आहेत. त्यामुळे जल्लोषात साजरं करा, पण मात्र त्याच वेळेस सुरक्षितता देखील महत्वाची आहे.
आपण काय सुरक्षेच्या दृष्टीने काय तयारी केलेली आहे, काळजी घेतलेली आहे?
सर्वच गोविंद पथकांचा विमा उतरवण्यासाठी त्यांना प्रेरणा दिलेली आहे. जास्त थर लावू नयेत, लावणार असतील तर काळजीपूर्वक लावावेत आणि जी वयाची मर्यादा आहे ती वयाच्या मर्यादेचं भान सगळ्यांनी ठेवावं.
अ, अशा प्रकारे दहीहंडी आज मोठ्या उल्हासात आणि जल्लोषात साजरा हो साजरी होणार आहे आणि घाटकोपर या ठिकाणी आता या अ, जे दहीहंडी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. जे अ, वारकरी आहेत ते वारकरी भजन कीर्तन करत असल्याचं पाहायला मिळते आहे आणि त्याचबरोबर महिला सुद्धा फुगडी खेळून, पारंपरिक फुगडी खेळून हा सगळा जल्लोष साजरा करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जशी जशी वेळ जाईल तशा तशा प्रकारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे गोविंदा पथक आहे ते येतील आणि हंडी फोडण्यासाठी, सलामी देण्यासाठी मग किमान पाच थर असतील, सात थर असतील, नऊ थर असतील, अशा प्रकारची ही हंडी या ठिकाणी साजरी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाण, मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, mumbai.
तर घाटकोपरमध्ये कसा नेमका दहीहंडीचा हा सगळा उत्साह आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी आणि आमदार Ram Kadam यांच्याकडून काय नेमकं दहीहंडीचं त्यांच्या इथे आयोजित केलेल्या दहीहंडीच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे हे जाणून घेतलं. तर अनेक सेलिब्रिटीज, मोठमोठे कलाकार, नेते मंडळी, अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावणार आहेत. गोविंदांचा हा उत्साह वाढवण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि त्यामधून समाज प्रबोधन हेही दोन्ही उद्देश सादर हो साजरे केले जाणार आहेत आणि त्यामुळे निश्चितच आजच्या या दहीहंडीच्या कार्यक्रमाकडे सर्व maharashtra चं लक्ष असणार आहे, कारण देशातली सगळ्यात मोठी दहीहंडी असा Ram Kadam यांचा नेहमीच दावा असतो. त्यामुळे किती लाखांची बक्षिसं आज गोविंदा इकडनं लुटतायत हे सुद्धा तेवढंच बघावं लागणार आहे. तेव्हा आज संपूर्ण राज्यामध्ये, mumbai मध्ये हा मोठा उत्साह दिसतोय. घाटकोपरमध्ये आपण दृश्य पाहतोय Ram Kadam यांच्या दहीहंडी कार्यक्रमाच्या इथे सध्या महिला पथकांतर्फे खेळ आयोजित केले जात आहेत, खेळांचं सादरीकरण होतंय, फुगड्या घालतात आणि एक प्रकारचा आनंद साजरा करतात. तर काही वेळामध्ये याच ठिकाणी या कार्यक्रमाचं स्वरूप बदलून गोविंदांची पथकं येतील आणि हा एक वेगळा उत्साह मग कार्यक्रमामध्ये इथे सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. सध्या वारकरी पथकं या ठिकाणी आलेले आहेत आणि टाळ मृदुंगाचा गजर चाललेला आहे.